चला जसं हो द्या, वेळ झाला तर काय अडचण नाही, थोडं कडीला लावू आपण. <laughs> सगळ्याचा आत्मा कशाला म्हणतात?
गणपती माती.
कारण ज्याचं अस्तित्व ज्याच्यावर अवलंबून आहे तो त्याचा आत्मा.
हम्म.
काय काय आता
ज्याचं अस्तित्व ज्याच्यावर अवलंबून आहे तो त्याचा आत्मा.
हा असा. मग आता ते गणपती 9 दिवस तुम्ही मांडलाय, त्याची काय चालली?
पूजा.
पूजा चालली. गणपती बाप्पा मोरया म्हणाले की नाही सगळे लोक म्हणायला लागले.
हम्म.
माती बाप्पा मोरया कोणी म्हणतं का तिथे? गणपती भेट असन, ते म्हणत असन एकदा तरी मनानं रे बाप्पा माती बाप्पा मोरया.
कारण माती माझा आत्मा आहे.
काय करा हा, एखाद्या बारीनं ती जर रागावली ती म्हणीन मह अस्तित्व असून मग कोणी नाव घ्यायला तयार नाही, मी जाते निघून.
हा. तयार नाही. हम्म.
असा जर तिला राग आला तर ते गणपती म्हणीन मह काहीच राहिलं नाही, कारण मह आत्मा आहे ती. कोणी ती?
हा.
हा, पण आता त्याला बोलता येत नाही बिचाऱ्याला, म्हणून गेलेला. हा, मातीला जर एखाद्या बारीनं राग आलाच असता, ती म्हणली असती मह कोणी नाव घ्यायला तयार नाही, मी जाते निघून.
हा. तयार नाही.
तर गणपतीचं काही राहिलं असतं का तिथं? सोंड तरी राहिली असती का? का पोट राहिलं असतं का? पाठ का एखादं नख राहिलं असतं?
हम्म.
काहीच नसतं राहिलं. म्हणून ती म्हणजे माती गणपतीचा काय आहे ती आत्माच आहे, कारण माती गेल्यावर गणपतीचं काय राहिलं?
आत्मा. हा.
तसं हे जड पदार्थ आहे ना, हे जडाचा आत्मा ज्ञान आहे का काय?
ज्ञान आहे. जडाचा आत्मा ज्ञान आहे.
हा,
जडाला कळत नाही ना.
कारण हे जड आहे आहे मग आहे तर मग राहू दे ना ते, म्हणू दे ना त्याला आहे.
ते नाही म्हणत आहे.
हा, कारण त्याला म्हणायला त्याला ज्ञानच नाही, ज्ञानाचं अस्तित्वच नाही, आहे कुठून म्हणेन ते?
हम्म.
हा, मग ते आहे कधी ज्ञानाला का असं ना ते, पण ज्ञान शिरल्यावरच ना.
ज्ञानानं आहे.
काय शिरल्यावर?
हा. ज्ञान शिरल्यावर
हा, मग ज्ञान जेव्हा शिरत तेव्हा ते आहे.
आहे.
हा, आणि ज्ञान काढून घेतल्यावर रूप आहे म्हणून रूप आहे का? आपलं ज्ञान डोळ्याद्वारे रूपा शिरल्यावर रूप आहे?
आपलंच ज्ञान डोळ्याद्वारे रूपात शिरल्यावर रूप आहे.
रूप आहे म्हणजे रूपानं रूप नाही. आणि आपलं ज्ञान डोळ्यातून काढून घ्याव द्या, इकडे कानात जाऊ द्या बरं आता, त्या रूपाला म्हणा हाय म्हण बरं रूप येतं का ते आपल्या समोर?
नाही. नाही.
नाही येत. त्याला आपल्या समोर यायला आपलं ज्ञान घ्यावं लागत, तेव्हा ते आपल्या समोर येत.
हा.
माती समोर गणपतीला यायला माती घ्यावं लागती, तेव्हा ती माती समोर येईन म्हणा किंवा सगळ्या समोर येईन गणपती.
हा.
सगळ्या समोर गणपती आला तेव्हा कवा माती घेऊन आला का काय घेऊन?
माती घेऊन आलो.
हा, मग माती घेऊन आलाय म्हणा तू, तो काय खरे, माती गेली निघून तर मग हा, तसं हे जड आहे बाबा आहे, पण ज्ञानामुळं आहे. कशामुळं आहे?
ज्ञानामुळे.
आणि ज्ञानामुळं आहे म्हणल्यावर त्याच काय खरं आहे? मग आहे तेव्हाच काय खरं आहे त्याचं?
हा.
अरे जेव्हा कळायला तेव्हा त्याचं काय खरं?
हा.
त्याच्यातलं खरं कोणाचं?
ज्ञानाचं.
आणि त्याच्यातलं खरं जर ज्ञानाचं तर मग त्याचं काय खरं? जेव्हा अनुभवाला येत नाही तेव्हा तर ते नाहीच, पण जेव्हा अनुभवाला आले तेव्हा तरी त्याचं काय खरं आहे?
नाही.
म्हणून त्याचं काही खरं नाही. म्हणून सगळ्याचा आत्मा कोण?
ज्ञान.
आपण, ज्ञान जाणणारेच. आणि सगळ्याचा जर आत्मा आपण आहे, म्हणजे सगळ्याचं अस्तित्व जर आपण येतं, मग सगळ्यात अस्तित्व कोणाचं?
हा.
आपलं. आणि सगळ्याचं आपल्यात ना अस्तित्व.
ना अस्तित्व.
जसं गणपतीत सगळ्या पूर्ण गणपतीत त्या कोणाचं अस्तित्व?
मातीचं.
मातीचं अस्तित्व. आणि आता माती कोण पहा बरं,
गणपतीचं ना अस्तित्व.
ना अस्तित्व म्हणजे मातीत गणपती नाही.
नाही.
आणि जेव्हा गणपती आहे म्हणायचं असलं हा तर म्हणजे माती त्याचा आत्मा म्हणी जाता.
मातीचंच अस्तित्व त्याला.
काय म्हणी जा?
मातीचा
हा, तसं सगळ्या जगात अस्तित्व कोणाचं?
आपलं.
आपलं. आता जगाकून पाहिलं तर आपलं अस्तित्व आहे, कारण ज्ञानाशिवाय जग नाही, म्हणून आपलं अस्तित्व आहे. आता आपल्यात पहा बरं जग, आपण जेव्हा स्वप्नात होतो तेव्हा पहा बरं जग, किंवा आपण जेव्हा शब्द ऐकत होतो तेव्हा पहा बरं चार विषय बाकीचे आहेत का आपल्या? नाही. मग आपल्याकून पाहिलं तर यायचं, आपल्यात यायचं काय आहे? न अस्तित्व. म्हणजे आपल्यात हे नाही. मग आपल्याकून पाहिल्यावर तर हे नाहीच. पण जेव्हा हे अनुभवाला यायले तेव्हा याच्याकून जरी पाहिलं तर आपण याचा आत्मा.
हा, आपण याचा आत्मा.
आणि आपण याचा आत्मा म्हणल्यावर
आपणच परमात्मा.
मग ते जेव्हा दिसायले हा तेव्हाच त्याच्यानं ते नाही.
सगळ्याचा तेव्हा नाही.
मग राहू दे ते आता, पण आपल्या नाही म्हणा आता. काय म्हणा आता?
हा, आपल्या ना ते.
हा, आपल्या नाही आहे. आणि आपल्यानं जर हे आहे तर ते नाही. असं तू विश्वात्मक तू पाही चैतन्य.
असा जो कोणाचा आत्मा आहे? विश्वाचा आत्मा. विश्वाचा आत्मा कोण? ज्ञान. मग ते म्हणले मग हे एक आत्मा झाला विश्वाचा आणि हे एक आत्मा झाला आणि हे एक आत्मा झाला. तर ते म्हणले तसं नाही, तो सगळा आत्मा कसा आहे? एक आहे. उपाधीमुळं भिन्न भिन्न रूपानं प्रगटता आहे. त्या प्रगट असलेल्या ज्ञानाचं अस्तित्व कसं आहे? एक आहे. नाही तर मग भांडणं होतील, ह्यो विश्वाचा आत्मा आणि त्यो विश्वाचा आत्मा आणि त्यो विश्वाचा आत्मा, कारण सगळेच जाणणारे. ते म्हणते मग मी बी विश्वाचा आत्मा आणि त्यो बी, मग अनेक विश्वाचे आत्मे कसे होते? अनेक विश्वाचा आत्मा व्हायला अनेक विश्व लागते पुन्हा. ते म्हणजे नाही, ते तसं नाही, ते अनेक ठिकाणी जरी अनुभवाला येत असला तरी तो कसा आहे?
एकच.
एक आहे. म्हणून विश्वात्मक तू पाही चैतन्य एक आहे.
चैतन्य एक.
म्हणून अस्तित्वानं सगळे काय आहेत? एक आहेत.
एक आहे.
उपाधीमुळं प्रगटता भिन्न भिन्न आहे, पण आता उपाधीच नाही ठरली तर प्रगटता बी नाही. अस्तित्वानं एक आहे, म्हणून सगळ्याचा आत्मा एक चैतन्य आहे असं आपल्याला लक्षात घ्यायचं. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.